नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जाणून घेणार आहोत तूर पिकामध्ये शेंडे खुडणी का करावी. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स असल्यामुळे जोपर्यंत आपण तुरीचे शेंडे खुडत नाही तोपर्यंत तुरीमध्ये नवीन फुटवे, नवीन फांद्या ज्या आहेत तर त्या निघत नाही. तुमचं तुरीचं पीक मग अशा वेळेस उभाट जास्त वाढतं. मग तुम्ही कितीही खते दिली किंवा कितीही महागड्या फवारण्या अशा वेळेस जर तुम्ही केल्या तरीसुद्धा तुम्हाला पाहिजे तसं तुरीचं जे काही उत्पादन आहे तर ते मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये जो काही अपायकल डॉमिनन्स असल्यामुळे आपल्याला तुरीचे शेंडे खुडणी करणे हे अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं असतं. मग आपण तुरीचे शेंडे कधी खुडावे आणि साधारणतः किती वेळेस तिथं तुरीचे शेंडे आपण खुडू शकतो, म्हणजे एक वेळेस, दोन वेळेस किंवा तीन वेळेस, आणि शेंडे खुडणी केल्यामुळे उत्पादन किती वाढू शकतं, अशी सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात राहू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आता तूर पिकामध्ये जो काय अपायकल डॉमिनन्स असतो, म्हणजे हा अपायकल डॉमिनन्स काय असतो, तर या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, ही तूर आहे आणि तुरीचा तुम्ही जर शेंडा बघितला तर शेंड्याला या ठिकाणी तुम्हाला अशी एक बड किंवा कळी असल्यासारखं तुम्हाला दिसतंय. आणि ही जी कळी शेतकरी मित्रांनो, ही बड किंवा ही कळी जोपर्यंत आपण कट करत नाही तोपर्यंत ह्या खोडावरती नवीन फांद्या किंवा नवीन जे काही फुटवे तर ते निघत नाही. त्याच्यामुळे हा शेंडा आपल्याला कट करणे त्या ठिकाणी खूप गरजेचा असतो. ज्यावेळेस आपण हा शेंडा कट करतो, म्हणजे ही बड या ठिकाणी आपण कट करतो, त्यावेळेस इथं नवीन फांद्या आणि नवीन फुटवे त्या ठिकाणी जास्तीचे निघतात. तर शेतकरी मित्रांनो, याला म्हणायचं अपायकल डॉमिनन्स, म्हणजे ही जी वरची जी कळी असते तर ही आपल्याला त्या ठिकाणी कट करणे अत्यंत गरजेचे असते उत्पादन वाढीच्या दृष्टीनं. मग आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये शेंडे खुडणी कधी करायची आणि साधारणतः आपण किती वेळेस तिथं शेंडे खुडणी करू शकतो, तर ज्यावेळेस आपलं तुरीचं पीक हे पहिली शेंडे खुडणी ज्यावेळेस आपल्याला करायची तर तुरीचं पीक आपल्याला कमीत कमी 30 ते 35 दिवसाचं त्या ठिकाणी झालं पाहिजे. म्हणजे आता या ठिकाणी तुम्ही जी तूर बघताय तर ही शेंडे खुडणीच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आलेली, म्हणजे पहिली शेंडे खुडणी हिच्यामध्ये आता चालते. साधारणतः 35-37 दिवसाची ही तूर झालेली आहे. तर शेंडे खुडणी, पहिली शेंडे खुडणी कशी करायची आहे, तर वरतून शेतकरी मित्रांनो ही जी बड तुम्हाला दिसते तर ही बड वरच्या साईडनं कमीत कमी 1 ते 1.5 किंवा 2 इंचापर्यंत हा शेंडा असा त्या ठिकाणी कट झाला पाहिजे. म्हणजे जी काही बड आहे तर ती पूर्णपणे त्या ठिकाणी कट झाली पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी पहिले शेंडे खुडणी जी तर ती करायची आहे तूर पीक 30 ते 35 दिवसाचं झाल्याच्या नंतर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर बुरशीनाशकाची सुद्धा एक फवारणी करायची आहे, जेणेकरून वरतून इथं बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही आणि ही काडी वाळणार नाही त्यासाठी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण दुसरी शेंडे खुडणी करणार आहे तर दुसरी शेंडे खुडणी ही आपल्याला करायची आहे तूरच्या पिकामध्ये साधारणतः 60 दिवसाच्या आसपास. म्हणजे ज्यावेळेस आपलं तुरीचं पीक जे आहे तर ते 60 दिवसाचं होईल त्यावेळेस आपल्याला दुसरी शेंडे खुडणी करायची. दुसरी शेंडे खुडणी करताना आता लक्षात ठेवा, आता दुसऱ्या वेळेस शेंडे खुडणी करत असताना शेतकरी मित्रांनो तुमच्या तूर पिकाचा जो तर पूर्णपणे डेरा झालेला असेल, शेकडो फुटवे तुमच्या तुरीच्या पिकामध्ये आलेले असतील, त्याच्यामुळे तुम्हाला हातानं शेंडे खुडणी करणं त्या ठिकाणी शक्य होणार नाही. मग अशा वेळेस शेतकरी मित्रांनो आपला जो काही चार्जिंगचा स्प्रे पंप आहे फवारणीचा, त्याच्यावर चालणारे कटर मिळतात, त्या कटरच्या साहाय्यानं तुम्हाला शेंडे खुडणी तर करायची आहे आणि पूर्ण शेंडे त्या ठिकाणी खुडल्या गेले पाहिजे. म्हणजे आपल्याला धरसोड करायची नाही, जेवढे शेंडे आहे तेवढे शेंडे पूर्णपणे त्या ठिकाणी दुसऱ्या वेळेस आपल्याला कट करायचे. आणि तिसरी शेंडे खुडणी जी करायची आपल्याला तर ती करायची आहे 85 ते 90 दिवसाच्या आसपास. म्हणजे अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्ही 3 वेळेस तूर पिकामध्ये शेंडे खुडणी जी आहे तर ती करू शकता. जर तुम्हाला तिसरी शेंडे खुडणी शक्य नाही झाली तर किमान 2 वेळेस तुम्ही शेंडे खुडणी करणे तुरीच्या पिकामध्ये गरजेचे आहे. म्हणजे पहिली 30 ते 35 दिवसाच्या आसपास आणि दुसरी 55 ते 60 दिवसाच्या आसपास. म्हणजे हा वरचा शेंडा कट केल्यानं शेतकरी मित्रांनो तुमच्या तुरीच्या पिकामध्ये त्या ठिकाणी असंख्य फुटवे निघतील आणि जेवढे जास्त फुटवे तुमच्या तुरीच्या पिकामध्ये लागतील तेवढं उत्पादन तुम्हाला त्या ठिकाणी जास्त मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तूर पिकामध्ये शेंडे खुडणी जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता शेंडे खुडणीमुळे शेतकरी मित्रांनो साधारणतः किती उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते, तर साधं तुम्ही जर विदाऊट शेंडे खुडणी केल्यास तुम्हाला समजा एकरी 8-10 क्विंटलपर्यंतचं जर ॲव्हरेज मिळत असेल, म्हणजे शेंडे न खुडता, आणि त्यावेळेस तुम्ही अशा वेळेस तुम्ही जर शेंडे खुडणी केली तर शेंडे खुडणी केल्यामुळे तुमच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी तुरीच्या कमीत कमी 3 ते 3.5 क्विंटलपर्यंतची वाढ ही नक्कीच त्या ठिकाणी होऊ शकते. म्हणजे ॲव्हरेज उत्पादन जे आहे तर ते तुमचं 14-15 क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतं. म्हणजे जे 10 क्विंटलपर्यंत मिळणारं जे उत्पादन आहे तर ते 14-15 क्विंटलपर्यंत तुमचं मिळू शकतं.